ही अशी छान चमचमीत, पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन असलेली पालकाची डाळभाजी आज आपण बघतोय. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, परंतु तुम्ही या प्रकारे एकदा भाजी बनवून बघा, सर्वजण अगदी आवडीने खातील अशी ही भाजी बनते. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा ही भाजी अगदी छान अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्की एकदा ही भाजी बनवून बघा. या पद्धतीने भाजी बनवाल तर सर्वजण अगदी आवडीने खातील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळ वापरून पालकाची भाजी बनवतोय. तर त्यासाठी एका छोट्या वाटीच्या मापाने मी सर्व डाळी घेणार आहे. एक वाटी मूग डाळ, एक वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची आहे. सर्व डाळी आपल्याला पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून झालेल्या डाळी आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला डाळ शिजेल एवढं पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा टोमॅटो कट करून घालायचा आहे आणि अर्धा चमचा तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. तीन ते चार शिट्या होईपर्यंत डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला पालक छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याला कट करून घ्यायचा आहे. इथे मी मस्त कोवळे पालकाचे पानं घेतलेले आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, पाव चमचा हिंग घालूया. तसेच दोन लाल सुक्या मिरच्या आपल्याला इथे यामध्ये घालायच्या आहेत आणि आपल्याला मिरच्या एकदा परतून घ्यायच्या आहेत. या मिरच्यांमुळे याला खूप छान सुगंध येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. एक चमचा लाल तिखट घालूया आणि थोडासा गरम मसाला घालूया. सर्व मसाले आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक कट केलेला पालक आपल्याला यामध्ये घालून तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पालक शिजेपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात पालक छान शिजलेला आहे. यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालूया. डाळ छान शिजलेली आहे. पालकमध्ये आपण डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडं पाणी घालू शकतात. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला हे दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे.
आणि इथे आपली मिक्स डाळ पालक भाजी तयार आहे. आता आपण भाजीसाठी तडका बनवून घेऊया. एका तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन आपल्याला यामध्ये जिरं, लाल मिरच्या आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हा तडका डाळवर टाकून घ्यायचा आहे. आणि इथे पौष्टिक आणि चमचमीत अशी मिक्स डाळ पालकाची भाजी बनवून तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.